मी आज सगळा परिसर सगळं लवकर उठून सगळं आवरून घ्या.
लवकर आवरलं.
आणि दीदीने सगळं बघा आता काम कंप्लीट केलेलं आहे किचनमधलं.
चटणी संपल्या तर मिरच्या आणि मसाला आणायचा आहे, तर आज ते आणि काम करून येतो. आणि जर शे
आणि हे गायज विहान बघा काय करतोय, मम्मीला आवरूच देत नाही, एवढं सतवतोय.
हा आपली घरची चटणी कशी असते, पुरटी येत्या, त्यामुळं घरची चटणी करायसाठी आपल्याला थोडंसं कष्ट घ्यायला लागतंय, पण घ्यायचं.
गायज विहानचं कसं कंपल्सरी झाले बघा, कोण कुठंही बाहेर जाऊ दे एक त्याला राऊंड मारायलाच पाहिजे म्हणजे. आणि कटिंग केल्यानंतर बघा किती छान आता फुटून आलं बघा परत. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज आत्ता माझं सगळं आवरलं आणि देवाला नमस्कार पण केला, सूर्यनारायणाला पण पाणी चढवलं. आता मम्मीने काय बनवलंय तुम्हाला दाखवतात, चला. तर गाईज बघा आज आहे पप्पांचा शनिवार म्हणजेच उपवास.
शाबूचा नाश्ता. बस मला खाली बसा.
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे आपल्या सगळ्यांना शाबू खूप आवडते, तर आज सगळ्यांसाठी मम्मीने शाबू बनवलाय.
हां हां
आणि विहान पण बघा आलाय लगेच, आम्ही दोघं आलो. तर विहानला ॲक्च्युली दिदीने चारले, हां आंघोळ झाल्या झाल्या त्याला दिदीने पहिलं चारले, पण तरी पण लगेच आलाय बघा.
विहान खाल्ला आता जरी शाबू. आणि आज सगळं सगळं आज सगळं स्वच्छ सगळं झाडून घेतलं परिसर.
त्याला पण शाबू खूप आवडते बघा. हां हे बघा, हे मम्मीनं आज सगळं परिसर सगळं लवकर उठून सगळं आवरून घेतलं बघा, स्वच्छ करून घेतलं किती चकाचक.
लवकर आवरलं. दुसऱ्या कामामुळे काय होतंय, इकडं जरा बघायचं जरा
हम्म. पाणी वगैरे मारून स्वच्छ झाडू बिडू मारून घेतलंय बघा, पूर्ण एरिया क्लीन केलाय बघा. गाईज या नाश्ता करायला. आजच्या नाश्त्यामध्ये शाबू आहे, आलू भुजिया आणि सॉस घेतलंय मी. तर या तुम्ही पण. आता सगळं काम बघा आज दिदीनं सगळं आवरलं किचनमधलं. सगळ्यांचं आता जेवण झालेलं आहे, शाबू होता आज. आणि दिदीनं सगळं बघा आता काम कंप्लीट केलेलं आहे किचनमधलं. आणि आता मम्मी त्यांनी चालल्यात बाजारात, चला तुम्हाला दाखवतो. बघा इकडं मम्मीची चालू आहे बाजारात जायची घाई. आणि विहान बघा कसं सतवा लागलाय, मम्मी आवरू देणार नाही मम्मीला.
गाईज जरा बाजारात जाऊन येतो आम्ही. बाजारात म्हणजे कशाला, आता काल जर तुम्ही म्हणला असाल कालच काकू गेल्यात बाजारात आणि आज आणि कुठं चालल्यात, तर आज काय जायचं सांगते तुम्हाला मी. चटणी संपल्या तर मिरच्या आणि मसाला आणायचा आहे, तर आज ते आणि काम करून येतो. आणि जर शेवाळ्या जर चांगल्या मिळाल्या तर शेवाळ्या पण आणणार आहे. कसं शेवाळ्याचं उपीट आम्हाला सगळ्याला आवडतंय, पोरांना पण आवडतंय, छोट्या या आमच्या विहानला सियाला. आणि मिरच्या चार पाच किलो आणायच्यात, मग मसाला आणायचा आहे.
आणि ते हे पण आणणार आहे ना राजमा, राजमा चणा
ते आज नाही आणत, ते आज नाही, ते नंतर बघू. जर जमलं तर मिळालं तर आणणारच आहे वाट्यावर आपलं, तर काय की एक्स्ट्रा म्हणजे खास मिरचीचा मसाला आणि मिरची आणायला जाणार आहे.
मिळाल तर आण, नाही तर राहू दे.
तर बघूया आता काय काय होतंय, चला.
आणि हे गायज विहान बघा काय करतोय, मम्मीला आवरूच देत नाही, एवढं सतवतोय.
हा हे बघा विहान पण शिकतोय बघा. आता मी पडदा लावला तर आपण पण प्लेन पडदा लावायला शिकलाय ना मुला मुला. हाय गाईज, नमस्कार, मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. आणि माझं आता आज लवकर आवरलं आहे, म्हणजे का तर काल आणला भाजीपाला, कडधान्य संपलं होतं ते सगळं आणलं.
आणि आज म्हणलं जरा मिरच्या संपल्या, त्या वर्षाचं एकदा चटणी वर्षातनं एकदा केली की मग टेन्शन राहत नाही. आणि आपली घरची चटणी कशी असते, पुरटी येत्या, त्यामुळं घरची चटणी करायसाठी आपल्याला थोडंसं कष्ट घ्यायला लागतंय, पण घ्यायचं. पाच किलो मिरची आणि पाच किलो मिरचीचा मसाला आणायचा, गरम मसाला आणि खडा मसाला, तर ते घेऊन यायचा. आणि त्यानंतर मग मग असं सगळं माझं म्हणजे कसं मला घरातल्या कामामुळं काय होतं, लोड पडते. त्यामुळं मी काय करते, एक दिवस मसाला, दोन तीन दिवस मिरच्या, मग दोन तीन दिवस आपलं बाकीचं जे काय आठवणीत आहे ते सगळं गोळा करून एका जागेला ठेवायचं आणि मग एक दिवस काढायचा चटणी करायला जायला. तर तुम्हाला आणि नंतर दाखवते काय काय आणि कसा कसा दर आहे ते मिरचीचा, मसाल्याचा, आणि आपल्याला किती खर्च आला ते पण तुम्हाला सांगेल. मला पाच किलो मिरची लागते, त्यामुळे किती खर्च आला मी तुम्हाला टोटल सगळा सांगणार आहे. आम्हाला वर्षभर मग चटणी बघायला लागत नाही. आणि एक किलो मिरची मी काय करते, आपलं एक किलो मिरची ना वाळवायची आणि मोठं मोठं कुटून ठेवायचं. तर शाबूला ज्या वेळेला शा हिरवी मिरची मिळत नाही या अचानक संपलेला असते, त्यावेळी मग ती मोठं मोठं कुटलेली आपल्याला शाबूला कामाला येतात. तर चला तिथे
विहानचं कसं कंपल्सरी झाले बघा, कोण कुठंही बाहेर जाऊ दे, एक त्याला राऊंड मारायलाच पाहिजे म्हणजे पाहिजे. बघा कसं करतोय बघा, गाडीची किल्ली चालू करतोय, पी पी पळत होते बघा. मला पण द्या मी थोडं पाणी.
पाणी पिऊन गेलं की गेलं की बाहेर चाललं ना पाणी पिऊन जावं, ताण लागत नाही.
बॉटल घेतले का नाही?
हा घेतलं बॉटल, ताण लागत नाही. आणि काय होतं आपल्याला घरचं पाणी स्वच्छ पाणी पिऊन जायचं, बाहेर कसलं
गवती चहाचं गाईज रोप आणलं होतं पप्पांनी आणि लावल्यानंतर पूर्ण वाळून गेलं होतं, तर मी कटिंग केलं होतं आणि कटिंग केल्यानंतर बघा किती छान आता फुटून आलं बघा परत दोन्ही रोपं, नाहीतर वाळून गेलं असतं.
ऐकले
जर कटिंग केलं नसतं ना वरनं तर वाळून गेलं असतं. बघा त्याला राऊंड मारायला लागते एक अशी. बस बघा फायनली मम्मी त्यांनी मार्केटहून आलेले आहेत आणि आता काय काय आणले बघूया.
हा हे मसाला आहे आणि ती मिरच्या
हे बघा मसाल्याचं पोतं भरून आणलं आणि मिरच्या पण पोतं भरून आणल्या. आता तुम्ही म्हणाल की एवढं का आणलंय मग काकू, तर वर्षभर सुट्टी, हां वर्षभर चटणीचा मसाला ना विकत आणायची गरज ना बनवायची गरज.
वर्षभर पुरा लागतंय. हा वर्षभर पुरा. हा आणि चटणी आपल्याला चटणी आपल्याला या घरातलीच का म्हणजे केलेली आवडते ना, इकडची चटणी आवडत नाही.
हां गाईज आम्हाला आम्हाला घरातलाच मसाला आवडतो, त्यामुळे मम्मी स्वच्छ एकदम व्यवस्थित निवडून आणि एकदम चांगलं भाजून व्यवस्थित व्यवस्थित करते मसाला चटणीचा आणि लागेल तसं करते.
हे करून स्वच्छ मसाला भाजून वाळवून. हा
कारण की कसं होतं, ओला मसाला ज थोडा जेवढा वापरणार आहे ना तेवढाच करते, मग नंतर ना लागेल तसं लागेल तसं ओला मसाला घालून बनवत जाते. चला तर काय आता लागणार आहे मम्मी आता मिरच्यांच्या कामाला.
पप्पा जाणार ॲक्च्युली गावाला आणि त्यानंतर मग मम्मी मम्मी त्यासाठी म्हटले आत्ताच मिरची घेऊन येऊया. मग नंतर मला मिरचीच्या तयारीला लागायला पहिला निवडायला लागेल, वाळवायला लागेल, हां सॉरी चटणीच्या तयारीला लागायला पाहिजे.
चटणीच्या चटणीच्या तयार. हा,
कसं आहे, त्याला मिरच्यांना वाळवावं लागणार, मसाला निवडावा लागणार, मिरच्या निवडावं लागणार, मसाला निवडावा लागणार, एवढी कामं असणार.
निवडा निवडी करायला लागणार. हम्म.
आणि मग नंतर ना डंकावर जाऊन चटणी बनवून आणायला लागणार.
हा
आणि बनवून आणल्यानंतर ना पण मसाला जो ओला मसाला असतोय ना तो मम्मी घरीच म मिक्स करत्या, त्यामुळं आता भरपूर काम आहेत.
हा
आणि मग मला असणारच फार्म हाऊसची कामं, कारण पप्पा गेल्यानंतर ना फार्म हाऊसचं सगळं काम मला बघावं लागणार.
हा.
तर काय या जेवायला आज मी सगळ्यात लेट जेवायला बसलोय, कारण की संध्याकाळी काय झालं, मला भूक लागली होती, तर मी चहा चपाती दोन चपात्या खाल्ल्या, त्यामुळे मला आत्ता लेट भूक लागली. मग भूकच नव्हती, त्यामुळे मग मी आत्ता लेट जेवायला बसलोय. चला आता तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय काय आहे संध्याकाळच्या. रात्रीच्या जेवणामध्ये बघा आता आहे कांद्याची भाजी आहे डाळ घालून, शाबू सकाळचा थोडा होता, सॉस आहे आणि चपाती आहे. आमटी पण केल्या, पण माझं आहे पोट गच्च, त्यामुळं म्हटलं भाजीच फक्त दे, भाजी चपाती खातो. पण आता जेवून बसले बघा निवांत वारत. ॲक्च्युली मम्मी आणि मी दोघं जण चहा चपाती खाल्लेली, मम्मीला पण भूक नाही, तर आता किचन आवरायला लागल्या मम्मी. किचन आवरून मग थोडंसं खाणार आहे हलकं फुलकं असं म्हणते.